सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. शलाका थंडाईचे ग्लास भरत असताना वृंदा येते आणि म्हणते की काय गं शलाका, मी सांगितलेलं काम लक्षात आहे ना तुझ्या? तेव्हा ती म्हणते की अगं आई, तू सांगितलंय आणि मी केलं नाही असं कधी होईल का? वृंदा म्हणते शाब्बास, हे बघ हा थंडाईची गोळी आहे, आता या गोळीला तुला एखाद्या ग्लासमध्ये टाकायचं आहे आणि तो ग्लास मात्र आनंदीसाठी तयार करायचा आहे आणि हो लक्षात ठेव, तो ग्लास आनंदीच प्यायली पाहिजे हां. तेव्हा मग रेश्मा तो गोळा काढून घेते आणि थंडाईची जी गोळी असते ती एका कॉर्नरच्या ग्लासमध्ये टाकते आणि तो ग्लास व्यवस्थित ढवळते आणि म्हणते की हे बघ आई, आता मी या ग्लासमध्ये ही गोळी घालत आहे, म्हणजे कसं आहे ना की आनंदीला आपल्याला हीच गोळी देता येईल आणि ती व्यवस्थित ती पिईल. त्यानंतर वृंदा म्हणायला लागते की झालंच काम मग समजायचं आपण. सार्थक आणि सुधाच्या नजरेतून आनंदी कशी पडेल ना मग त्याचीच मजा आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मग आता वृंदा म्हणते की बघ लक्षात आलं ना तुझ्या, तू पण आता मजा घेणार ना. तितक्यातच आनंदी येते. आनंदी म्हणते की अहो तुम्ही थंडाई बनवली पण चला मी देते प्रत्येकाला. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की अगं कशाला, हे घे तुझ्यासाठी हा ग्लास, आज तू काहीच काम करायचं नाहीस, तुझी पहिली रंगपंचमी आहे ना, एन्जॉय करा मस्त सार्थकाने तू, म्हणून हा ग्लास घे. तेव्हा ती म्हणते की हो मी पिते पण आधी सगळ्यांना देते असं म्हणून ती ग्लास घेऊन जाते. वृंदा म्हणते की अगं आता काय करायचं काय? शलाका म्हणते की अगं आई बघ ना, सगळ्या ग्लासांबरोबर तोही ग्लास ती घेऊन गेली आहे थंडाईचा, आता काय करायचं? वृंदा म्हणते की बघ लक्ष ठेव, चुकूनही तो ग्लास कोणीही पिता कामा नये, नाहीतर गडबड व्हायची, चल लवकर असं म्हणून दोघी पळतात. तर इथे आदर्श हा अरविंदला टीका लावून म्हणतो की होळीच्या शुभेच्छा. त्याचबरोबर तिथे सुधा येते आणि सुधा आदर्शाला रंग लावते आणि बुरा ना मानो होली हे असं म्हणते. त्याच वेळेला आता अरविंद देखील सुधाला रंग लावतो. सुधा म्हणते की अहो हे काय तुम्ही आपलं मुलांच्या समोरच. तेव्हा मग आदर्श हसायला लागतो आणि तो म्हणतो की बुरा ना मानो होली हे, सगळेजण हसत असतात. त्याचबरोबर तिथे शलाका येते आणि त्यानंतर आकांक्षा येते. आकांक्षा आल्याबरोबर आदर्श आता तिला रंग लावतो, तीही त्याला रंग लावते. सार्थक हा आनंदीकडे हसत बघत असतो आणि म्हणतो की बघितलं का आज किती खुश आहेत आई आणि बाबा, आणि बाबांनी आज कित्येक वर्षानंतर रंगपंचमी खेळायला बाहेर आले आहेत. तुम्हाला माहिती आहे का हे सगळं ना फक्त तुमच्यामुळे होतंय आणि तुमच्यामुळेच हा सगळा आनंद पसरला आहे. खरं तर आई पण किती खुश आहे बघा ना बाबांना बाहेर बघून. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की हो का? तेव्हा सार्थक म्हणतो की हो. आणि बरं मला सांगा, आपली पहिली रंगपंचमी आहे आणि तुम्ही हेच काय सगळं हातात असं घेऊन बसले आहात, चला द्या माझ्याकडे आणि आपली पहिली रंगपंचमी एन्जॉय करूया आपण. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर, मला माहिती आहे आपली पहिली रंगपंचमी आहे, पण काय आहे ना की आपल्याकडे पाहुणे पण आलेत, तर पहिले पाहुण्यांचं स्वागत करायला नको का या थंडाईने, म्हणूनच पहिले पाहुण्यांना देते, मग त्यानंतर आपण मजा करू. तेव्हा मग सार्थकला ती ग्लास देते. सार्थक नेमका उचलतो तो आनंदीसाठीचा ग्लास. तेव्हा केदारला पाठवून त्या दोघीही तो ग्लास त्याच्याकडून काढून घेतात. केदार म्हणतो की हे बघ सार्थक, मी जावई आहे तर माझा मान आहे ना. तेव्हा केदारला तो म्हणतो की बरोबर बाबा, तू पराक्रमच असे केलेस ना, तुझाच मान पहिला, घे बाबा, असं म्हणून तो ग्लास त्याला देतो. आणि त्यानंतर तो ग्लास काढून घेऊन आनंदी आतमध्ये जात असते. तितक्यात आनंदीच्या हातात तो ग्लास त्या दोघी थोपवतात आणि म्हणतात की हे ग, तुझी थंडाई राहिलीच, तू तर प्यायलीच नाहीस, असं म्हणून आता आनंदीला ती थंडाई ते प्यायला देतात. आनंदी थोडंसं पिते, तितक्यात तिथून तिच्या घरचे येतात म्हणून ती पुढे जाते आणि सानूला म्हणते की हॅपी होली बेटा. आणि अण्णा मालती सगळ्यांना आनंदी घरच्यांना हॅपी होली विश करते. का रागाने आनंदीकडे बघतच म्हणते की काय हिचं नशीब आहे ना काय माहिती, आत्ता घशाखाली हिच्या घं थंडाई जाईल म्हणता म्हणता कोणीतरी मध्येच येतं आणि मोडता घालतं. हिचं नशीब ना प्रत्येक वेळेला हिची साथ देतं बघ. ती सगळ्यांना घेऊन आतमध्ये येत असते. तितक्यातच तिथे वृंदा आणि शलाका उभ्या असतात आणि त्यानंतर भिंगरी येऊन सगळ्यांना थंडाई देते. तेव्हा सगळे पित असताना मनोज म्हणतो की याच्यामध्ये काही भांगबिंग नाही ना. तेव्हा वृंदा म्हणते की छे, नशा नाही हो, अजिबात नाही. तितक्यात सुधा येते आणि म्हणते की वा, आलात तुम्ही सगळे, खरंच खूप छान वाटलं, मस्त एन्जॉय करूया आपण. आणि त्यानंतर चला असं म्हणून सगळ्यांना ती बोलवते. त्याच वेळेला ती आता सानूला म्हणते की काय गं, तू पण आलीस चिमुकली, चल चल लवकर मजा करूया आपण, आणि तू कशी आहेस? तेव्हा मी बरी आहे असं ती म्हणते. आणि त्यानंतर शलाका तिला पुन्हा तो ग्लास देते आणि म्हणते की thank you शलाका ताई. आणि वृंदा तिच्याकडे बघत राहत असताना आनंदी आता पटापट घोट घेऊन टाकते आणि वृंदाला आणि शलाकाला त्याचप्रमाणे रेश्माला बघून मजा आलेली असते. रेश्मा मनातच म्हणते की वा, आता आपलं काम झालं, आता बघायची या आनंदीची पुढची मजा, कशी मजा घालणार आणि धिंगाणा घालणार, कशी सार्थक आणि सुधा मॉमच्या नजरेतून ती पडणार. त्याच वेळेला इथे शलाका म्हणते की आई बघितलं, आपलं काम फत्ते झालं, आता खरी मजा येईल हे काय करते ते बघण्यात, कशी डोलते कशी नाचते तेच मला बघायचं आहे. आणि त्याच वेळेला दोघेही हसत असतात आणि आनंदी आता प्यायलेली असते म्हणून आनंदीला हळूहळू आता नशा चढायला सुरुवात झालेली असते. वृंदा म्हणते की बघ आता ही हसेल काय, नाचेल काय, सगळं करेल, आता हिची मजाच बघायची. आणि हिचं हे रूप पाहून सार्थक आणि सुधाची काय मजा येते आणि सासू सुना काय करतायत ना तेच मला बघायचं आहे. त्यानंतर आनंदी तो ग्लास टाकून देते आणि एखाद्या उडत्या पक्षाप्रमाणे चालायला लागते. तेव्हा ते सगळं आता मागून रेश्मा मग त्याने तिला मजा येत असते. आता आनंदी पुढे येते, डीजेवर गाणं वाजवलं जातं, आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आता सगळेजण डान्स करायला लागतात. लीना, मालती त्याचप्रमाणे सुधा सगळेजण एकत्र डान्स करत असतात. आनंदी तिचा तिचा डान्स करत चालत असते. सगळेजण आता छान डान्स करत असतात. वृंदाला देखील डान्स करायला घेतलं जातं. मात्र आता रेश्मा ही सार्थकबरोबर नाचण्याचा प्रयत्न करू लागते. तर इथे शलाका सारखी सारखी आनंदीच्या मध्ये येत असते म्हणून शलाकाला आनंदी ढकलून देत असते आणि वृंदा देखील नाचत असताना वृंदाचा हात धरून धरून जोरजोरात तिचे हात ओढत ती नाचत असते आणि वृंदाला आता आनंदीचं ते रूप बघून खूपच मजा आलेली असते. त्याचबरोबर इथे रेश्मा मुद्दामच सार्थकबरोबर नाचण्याचा प्रयत्न करू लागते, तर आनंदी ते बघत असते आणि ती सार्थककडे जाण्याचा प्रयत्न करते. शलाका ही आनंदीला त्याच्यापर्यंत पोहोचू देत नसते आणि म्हणूनच आनंदीला आता राग आलेला असतो. मात्र सार्थकही रेश्माला जरासा ओरडतो की बस झाला डान्स, तरी पण रेश्मा त्याचं काही ऐकत नसते आणि मुद्दामच त्याचा त्या गोष्टीचा फायदा घेत असते. आणि आता इथे सार्थक हा नाईलाजामुळे रेश्माबरोबर डान्स करत असतो. हे सगळं आनंदी आता रागाने बघते. हे सगळं पाहून तिला खूपच राग येत असतो. आता आनंदी ही मुद्दामच नाचून नाचून त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करते, पण शलाका मात्र प्रत्येक वेळेला तिला बाजूला करत असते. आता आनंदीच्या हे सगळं सहन करण्यापलीकडचं जातं. आता आनंदी चिडूनच जाते आणि जिथे स्पीकरवर गाणी लावलेली असतात तो स्पीकरच बंद करून टाकते आणि सगळे आता तिच्याकडे बघायला लागतात. रेश्मा म्हणते की म्युझिक कोणी बंद केलं? त्याच वेळेला तिथून आनंदी ओरडते की मी बंद केलंय म्युझिक, मी केलंय बंद. त्यावेळेला रेश्मा तिच्याकडे बघायलाच लागते. आनंदी आता अडखळत चालत पुढे येते. सार्थक आता आनंदीकडे पाहतच राहतो. आनंदी येते आणि म्हणते की काय काय चाललं काय होतं तुमचं इथे? मी काही बोलत नाही याचा अर्थ कसंही वागाल का तुम्ही, चल बाजूला हो, असं म्हणून ती रेश्माला बाजूला करते आणि त्यानंतर सार्थककडे जाते. सार्थकला म्हणते की my dear cute friend Sarthak sir, असं म्हटल्यावर सार्थक आता तिच्याकडे बघतच राहतो. सार्थक म्हणतो की काय झालंय काय तुम्हाला? त्यानंतर तो म्हणतो की आनंदी काय होतंय तुम्हाला, ठीक आहात ना? ती म्हणते की सर मी ठीक आहे, खरंच तुम्ही माझा एकदम बेस्ट फ्रेंड आहात आणि माझा क्यूट नवरा आहात. जी भेंडीची भाजी हे म्हटल्यावर सगळेजण आता तिच्याकडे बघून हसायला लागतात आणि सार्थकही आता भरपूर हसायला लागतो. सुधा आणि अरविंदला आनंदीचं ते रूप पाहून फारच मजा येत असते. आता पुढे सार्थक म्हणतो की आणि आणखी मी कोण आहे? तेव्हा ती म्हणते की माझा बेसनाचा लाडू. हे म्हटल्यावर सार्थक आणखीनच हसायला लागतो आणि सुधाही हसायला लागते. रेश्माचा चेहरा बघण्यासारखाच झालेला असतो. त्याच वेळेला आदर्श आता जोरजोरात टाळ्या वाजवून हसायला लागतो. त्याला तर खूपच मजा येत असते. मात्र अण्णा आणि मालती हे खूप घाबरलेले असतात, कारण आनंदीचं असं रूप हे त्यांना कधीच पाहायला मिळालेलं नसतं. अण्णा देखील अगदी हताश होऊन आनंदीकडे बघत असतात. मात्र सुधा आणि अरविंद या सगळ्याची खूपच मजा घेत असतात. तेव्हा आता इथे लीना आणि आकांक्षाला देखील आनंदीला बघून फारच मजा येत असते. त्याच वेळेला आनंदी आता सार्थकच्या गळ्यात पडते आणि म्हणते की सार्थक सर. तेव्हा रेश्मा येते आणि म्हणते की आनंदी हे काय करतेस तू? सार्थकला ती म्हणते की बघितलंय, हे हिचं खरं रूप आहे आणि आपल्याला दाखवत होती ती नाटकं आहेत फक्त. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की रेश्मा जरा थांब. तेव्हा मग आनंदी पेटते आणि म्हणते की ओ रेश्मा मॅडम तुम्ही जरा शांत बसा, कशाला मध्ये मध्ये करताय आमच्या नवरा बायकोच्या? असं म्हटल्यावर आता सगळेजण बघायला लागतात आणि त्यानंतर मालतीही घाबरते, कारण आनंदीच्या सासरी तिचं काय होईल याची तिला भीती वाटते. तेव्हा रेश्मा म्हणते की तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलण्याची, तू मिसबिहेव करतेस. तेव्हा रेश्माचा हात धरून ती म्हणते की काय काय मिसबिहेव काय आणि तिच्या गालाला देखील धरते आणि म्हणते की काय बोलताय काय तुम्ही, सारखे आपले यू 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 करताय आणि तुम्हाला काय वाटतं की इंग्लिश काय फक्त तुम्हालाच बोलता येते का? आणि खरं तर रेश्मा मॅडम, नाही नाही मॅडम नाही, फक्त रेश्मा, लक्षात ठेवा. इथे ना मी काही तुम्हाला डिझाईन वगैरे देणार नाही आहे, कारण आज होळी आहे. तुम्ही फक्त इथे रेश्मात रेश्मा, मी तुम्हाला मॅडम बोलवणार नाही आणि डिझाईन पण मिळणार नाही. तेव्हा मग आता सार्थक बोलतो की करेक्ट आहे. आदर्श देखील म्हणतो की हो, आज बुरा ना मानो होली है. आणि त्यानंतर इथे वृंदा आणि शलाका या सगळ्याची मजा घेत असतात. त्यानंतर मालतीला अण्णा विचारतात की काय झालं आनंदीला, ही अशी का वागते? म्हणतात आनंदी बाळा तुझं काय झालंय, अशी का वागतेस तू? तेव्हा मग ती म्हणते की अण्णा तुम्ही काळजी करू नका, काही नाही झालंय मला. आणि ही कोण? तेव्हा ती म्हणतात की अगं तुझी आई. तेव्हा ती म्हणते की आई, माझी क्यूट आई, खरंच आई आता मला ना तू काही सांगू नको, इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको, हे करू नको, ते करू नको, काही नाही सांगायचं. तुला माहिती आहे तुझी आनंदी ना आता खूप स्ट्रॉंग झाली आहे आणि ही आनंदी ना इथे जे सगळे आहेत ना ते सगळ्यांना फेस करू शकते. बघायचं आहे का तुला, थांब दाखवते. मालती म्हणते की अगं बाळा शांत हो. ती म्हणते की नाही नाही थांब थांब मी दाखवतेच तुला मी काय करू शकते ते. आता आनंदी रेश्माजवळ परत येऊन उभी राहते आणि म्हणते की काय गं ए तू रेश्मा, माझ्या नवऱ्याबरोबर नाचण्याची हिंमत कशी केलीस तू? तेव्हा आता सार्थक म्हणतो की आनंदी शांत व्हा. सार्थकला आनंदी म्हणते की सर तुम्ही शांत बसा, मी बोलते ना रेश्माशी, मला बोलू दे तिच्याशी. आणि काय तुम्ही पण काय का बोलला नाही तिला नाचताना? तेव्हा सार्थक म्हणतो की हो हो मी बोललो होतो रेश्माला. मग ती म्हणते की काय गं रेश्मा, माझा नवरा बोलतो तरीही तू त्याच्या जवळ जाण्याचा का प्रयत्न करत होतीस गं? आणि रेश्माला ती म्हणते की बोल बोल लवकर बोल. तेव्हा रेश्मा आता इंग्लिशमध्ये तिच्याशी बोलायला लागते आणि त्यानंतर म्हणते की किती चीप वागतेस तू. तेव्हा आनंदी म्हणते की काय तुला काय वाटतं की इंग्लिश फक्त तुलाच बोलता येतं का, नुसती यू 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 करतेस? आणि तिचा हात मुरगळून बोलते की why are you dancing with my husband, he is my husband. असं म्हणून ती तिचा हात मुरगळते आणि म्हणते की लक्षात ठेव, परत माझ्या नवऱ्याच्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करू नको, मी तुला मगासपासून बघते, नुसती माझ्या नवऱ्याबरोबर डान्स करण्याचा प्रयत्न करतेस तू. आता सुधाला तर हे सगळं बघून फारच गंमत वाटत असते आणि रेश्माचा हात ती जोरात मुरगळते. मालती म्हणते की अगं आनंदी बाळा, पण आनंदी आता कोणाचंही ऐकण्याच्या स्थितीमध्ये नसते. आता आनंदी हात मुरगळून म्हणते की होली है आणि माझं नाव लक्षात ठेवायचं, कोण? माझं नाव आहे आनंदी सार्थक राजाध्यक्ष. असं म्हटल्यानंतर आता सार्थकही जोरात ओरडतो आणि म्हणतो की वा वा, मला तर ना फारच मजा येते. मात्र मनोज आता घाबरलेला असतो. आता रेश्माला आनंदी तिकडे ढकलून देते आणि म्हणते की चल निघ इथून, आता माझ्या नवऱ्याच्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न नाही करायचा. आता आनंदी म्हणते की सार्थक सर, बुरा ना मानो होली है आणि माझं नाव तर माहिती आहे ना तुम्हाला. तेव्हा सार्थक हो असं म्हणतो आणि आता रागाने रेश्माही तिच्याकडे बघतच राहते. आणि त्याचनंतर आता अण्णा आणि मालती देखील खूपच टेन्शनमध्ये असतात. मात्र अरविंदने आणि सुधाने त्या दोघांचीही फारच मजा घेतलेली असते. रेश्मा येऊन म्हणते की हिच्या थंडाईमध्ये कोणीतरी भांगची गोळी मिक्स केली वाटतं. तेव्हा आता सार्थक म्हणतो की खरं तर ज्याने कोणी या यांच्या ग्लासमध्ये भांग मिक्स केलं आहे ना त्यांचे खूप खूप आभार, मला हे सगळं बघून खूपच मजा येते. तेव्हा मग आता मनोज म्हणतो की मी जेव्हा आलो तेव्हा विचारलं होतं की याच्यामध्ये भांग नाही ना, पण याच्यामध्ये भांग कशी? तेव्हा मग आता वृंदा म्हणते की नाहीच आहे मुळी भांग. तेव्हा आनंदी म्हणते की अरे मनोज दादा तू काळजी नको करू, मला काही झालेलं नाही. आणि सार्थक सर चला आता आपण डान्स करूया आणि आदर्श सर म्युझिक नाचो असं ती म्हणते. तेव्हा आदर्श म्हणतो की हो सवाल नेकी और पूछपूछ असं म्हणून तो म्युझिक वाजवायला जातो. आनंदी डान्स करते. त्यानंतर रेश्मा निघून जाते. वृंदा रूममध्ये येते आणि म्हणते की आपण करायला गेलो एक आणि झालं भलतंच. तेव्हा मग केदार म्हणतो की बापरे, त्या रेश्माची काय हालत केली बघितली ना, तिची इज्जतच काढली तिने तर. तेव्हा आता शलाका म्हणते की हो ना, आता ती रेश्मा आणखीनच पेटून उठली असणार. तेव्हा वृंदा म्हणते की हो ना, मला तर वाटलं की काहीतरी वेगळं घडेल, ती सगळ्यांच्या मनातून उतरेन, पण नाही, काहीच झालं नाही. तेव्हा आता शलाका म्हणते की आई मी तुला सांगितलं होतं ना, हिचं नशीब अगदी जोरावर आहे, काही केलं तरी तिच्या उलट होत नाही. तेव्हा वृंदा म्हणते की खरं तर बरंच झालं की तिने ती भांग पेली आणि रेश्माचा अपमान केला. आता रेश्मा आणखी चवताळून उठेल आणि लग्न होऊ देणार नाही. आता सार्थक आनंदी रूममध्ये येतात. आनंदी म्हणते की होली है. सार्थक आता डोक्याला हात लावतो, म्हणतो की काय झालंय काय तुम्हाला? तेव्हा आनंदी म्हणते की पण सार्थक सर मला नाही आवडले, तुम्ही का डान्स करत होता तिच्याबरोबर, तुम्ही थांबवायचं. तेव्हा आनंदीला तो म्हणतो की हो मी नाहीच करत होतो डान्स तिच्याबरोबर. आणि तिच्या गालावरचा रंग आता तो पुसायला लागतो आणि म्हणतो की तुम्ही शांत व्हा, हे सगळं काय होते तुमच्याबरोबर. तेव्हा तो पुढे म्हणतो की बरं आपण एकमेकांना रंगच नाही लावला. आनंदी सार्थकचा गाल घेते आणि स्वतःच्या गालाने रंग लावते आणि होली म्हणते. तेव्हा सार्थक म्हणतो की वा, हे छान आयडिया आहे, बरं आता आपलं जे राहिलं होतं तीन प्रेमाचे शब्द ते मला बोलून दाखवा. तेव्हा आनंदी म्हणते की कुठले? सार्थक I love you असं म्हणतो. आनंदी म्हणते की इकडे काना ना, आणि म्हणते की ते सगळं ना लग्नानंतर. आता सार्थक म्हणतो की वा, बाकी सगळं तुमच्या बरोबर लक्षात आहे हा लग्नानंतर, आणि हसायला लागतो. पुढच्या भागामध्ये मनोज अण्णांना सांगतो की आनंदीच्या भांगच्या ग्लासमध्ये मुद्दाम कोणीतरी गोळी मिक्स केली होती, मला तरी वाटतंय ना की हे सगळं त्यांच्याच घरात घडतं, आनंदीच्या बाबतीत ते काही करू शकतात. आता आनंदी विचारते की सर काल काय झालं होतं? सार्थक सांगतो की तुम्ही तर फार कहरच केला होता काल, तुम्ही काय केलं माहिती आहे? काल चक्क सगळ्यांसमोर मला मिठी मारलीत तुम्ही आणि गालावर काय केलं सांगू? आणि आपले जे गाणं राहिलं होतं ना ते गाणंही सगळ्यांसमोर तुम्ही बोलून दाखवलं आणि मला ते तीन शब्द पण बोललात तुम्ही आणि पुढे काय काय केलं आहे? तेव्हा आनंदी म्हणते की पाहुण्यांसमोर इतकं सगळं केलं. तर म्हणतो हो, आणि त्यानंतर तर तुम्ही कहरच केला. हे ऐकल्यावर आता आनंदी घाबरते आणि तिला भीती वाटू लागते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.